नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जलसंपदा विभाग दोन हजार तेवीसमध्ये जी परीक्षा होत आहे यासाठी मुलांनो ही मॉक टेस्ट असणार आणि ही मॉक टेस्ट क्रमांक पाच आहे. आणि आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघितलं तर आपण बघितलं तर सुरुवातीला स्टॅटिक जी के यावरचे आपण मुलांनो एकूण दहा प्रश्न घेणार आहोत आणि नंतरचे पंधरा प्रश्न बघितले तर हे आपण जी एस या सब्जेक्टच्या संबंधीचे प्रश्न घेणार आहोत. आपण कालची जी मॉक टेस्ट बघितली होती त्यामध्ये बघितलं तर आपण संरक्षण, त्याचबरोबर इस्रो आणि अणुऊर्जा या संबंधीचे प्रश्न बघितले होते. आणि आज आपल्याला बघायचं आहे या स्टॅटिक जी केवर आपल्याला कशा पद्धतीने प्रश्न विचारतात आणि याचा आपण अभ्यास कसा करायला पाहिजे हे तुम्हाला या प्रश्नावरून समजून येणार. त्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बघू पहिला प्रश्न. पहिला प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्न दिलेला आहे, भारतात कोणत्या राज्यात कार्ली नावाची संरक्षित बौद्ध लेणी सापडते? लक्षात राहू देसान, लेणीचं नाव काय आहे? कार्ली. त्याचं उत्तर इथे बघितलं तर महाराष्ट्र. मग महाराष्ट्रातील कोणत्या राज जिल्ह्यामध्ये, तर महाराष्ट्रामधील पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला कार्ली नावाची बौद्ध लेणी आपल्याला सापडते. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये बघितलं तर अजिंठा आणि वेरूळ ही जी लेणी आहे या लेणीला बघितलं तर जागतिक वारसा स्थळामध्ये हिला स्थान दिलेलं आहे एकोणीसशे त्र्याऐंशी. ही एक गोष्ट लक्षात ठेवसाल, यावर प्रश्नसुद्धा येऊ शकतो. पुढचा प्रश्न लक्ष द्या, काळजीपूर्वक थोडंसं समजून घेऊ. बघा, भगवान महावीरांच्या शिकवणीचा समावेश असलेले जैन जैन साहित्य काय म्हणून ओळखले जाते? बघा मुलांनो, जैन समाजाला बघितलं तर शिकवण देणारे कोण, तर भगवान महावीर, आणि यांच्या साहित्याला काय म्हणतो असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. त्याचं उत्तर आहे मुलांनो बघितलं तर आगम. लक्षात ठेवायचं, आगम यांच्या साहित्य शिकवणीला. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, प्राचीन इतिहासात खालीलपैकी कोणते राज्य कामरूप म्हणून ओळखले जात होते? बघा मुलांनो, प्राचीन इतिहासामध्ये भारतातील कोणते राज्य हे कामरूप म्हणून ओळखले जात होते असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. त्याचं उत्तर इथे बघितलं तर आसाम. आसाम या राज्याला बघितलं तर कामरूप म्हणून प्राचीन इतिहासामध्ये ओळखले जात होते. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. खालीलपैकी कोणते तत्वार्थ सूत्र लिहिले आहे? तत्वार्थ सूत्र लिहिणारे कोण? याचं उत्तर इथे बघितलं तर आचार्य उमास्वामी. लक्षात राहू देसान, आचार्य उमास्वामी यांनी ही सूत्रे लिहिलेली आहे. यावर सुद्धा आपल्याला बरेच प्रश्न दिसून आलेले आहे परीक्षेमध्ये.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भीमबेटाच्या लेणी आणि बघा शैल्यगृह कोठे आहे? लक्षात राहू देऊ, भीम बेटकाच्या म्हटलेला आहे, भीमबेटकाच्या लेणी आणि शैल्यगृह कोठे आहे, कोणत्या राज्यात आहे असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. तर याचं उत्तर येथे बघितलं तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हा आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडचं राज्य आहे आणि याला बघितलं तर एकूण आठ जिल्ह्याच्या सीमा आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सिंधू खोरे संस्कृतीमधील ठिकाण गुजरातमध्ये आहे? म्हणजे बघा, सिंधू संस्कृतीमधले कोणते ठिकाण हे गुजरात राज्यात आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. हेच उत्तर इथे बघितलं तर लोथल. लोथल हे लक्षात ठेवसान, गुजरात राज्य महाराष्ट्राच्या वायव्येकडे आपल्याला दिसून येते, लक्षात राहू देसान. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, तेयम ही खालीलपैकी कोणत्या राज्याची धार्मिक कला शैली आहे? लक्षात राहू देऊ, तेयम ही कोणत्या राज्याची धार्मिक कला शैली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर इथे बघितलं तर केरळ. केरळ या राज्यामध्ये म्हणून आपल्याला ही शैली दिसून येते, तिचं नाव लक्षात राहू देसान, तेयम. पुढचा प्रश्न आहे, बघितलं तर धर्म ठाकूर ही कोणत्या प्रदेशाची स्थानिक देवता आहे? लक्षात राहू देऊ, धर्म ठाकूर ही कोणत्या प्रादेशिक प्रादेशिक किंवा प्रदेशाची स्थानिक देवता आहे, कोणत्या? तर याचं उत्तर येते पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल यामध्ये आपल्याला ही स्थानिक देवता दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न दिलेला, खालीलपैकी कोणते बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे? अरबी समुद्राची मुलांनो राणी म्हणून कोणते बंदर प्रसिद्ध आहे? त्याचं उत्तर येथे बघितलं तर कोची. कोची कोची हे बंदर, कोची हे बंदर कोणत्या राज्यात आहे हे तुम्ही मला सांगू शकता. रेड्डी बंदर हे बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामधील सिंधुदुर्ग या जिल्ह्यात दिसून येते. नावासेवा हे आपल्याला मुंबईमध्ये दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. कोळी ढोर जमातीच्या वसाहती म्हणून ओळखल्या जातात. जे कोळी आणि ढोर जमात आहे यांच्या वसाहती कोणत्या नावाने ओळखल्या जाते? त्याचं उत्तर म्हणून बघितलं तर वाडी. कोणता? तर वाडी. ही एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. आता या प्रश्नांची तुम्हाला पी डी एफसाठी तुम्ही या नंबरवर मला व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती कटक मंडळे आहेत? त्याचं उत्तर आहे बघितलं तर सात. महाराष्ट्रामध्ये किती कटक मंडळे? तर सात. पुढे बघितलं तर महाराष्ट्राच्या लोकसंख्या वाढीचा दर किती? त्याचं उत्तर येते यापैकी नाही. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की महाराष्ट्राचा लोकसंख्या वाढीचा दर किती.
पुढचा प्रश्न दिलेला आहे, जमशेदपूर हे औद्योगिक शहर या नदीवर वसले आहे. बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीवर वसले आहे? त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर सुवर्णरेखा, सुवर्णरेखा. आणि हे जमशेदपूर हे बघितलं तर कोण्या व्यक्तीने मुलांनो हे शहर वसवले, त्याचबरोबर हे कोणत्या राज्यात आहे हे सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, बघितलं तर खालीलपैकी कोणती खिंड श्रीनगर आणि कारगिल लेह याशी जोडते? श्रीनगर कारगिल लेह याशी जोडणारी खिंड कोणती? त्याचं उत्तर येथे बघितलं तर झोंजिला खिंड. लक्षात राहू देसान, झोंजिला खिंड. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. पृथ्वीचा केंद्रभाग कोणत्या नावाने ओळखला जातो? पृथ्वीचा केंद्रभाग कोणत्या नावाने ओळखला जातो असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. याचं उत्तर येते बघा निके. निके या नावाने हा ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, होमिओपॅथीची सुरुवात सर्वप्रथम कोणत्या देशात झाली? होमिओपॅथीची सुरुवात सर्वात प्रथम कोणत्या देशात झाली? त्याचं उत्तर इथे बघितलं तर जर्मनी. जर्मनी या देशामध्ये याची सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, काष्टजन्य अल्कोहोल म्हणजे काय? काष्टजन्य अल्कोहोल म्हणजे काय? त्याचं उत्तर इथे बघितलं तर मिथेनॉल. मिथेनॉलला आपण काष्टजन्य अल्कोहोल म्हणतो. पुढचा प्रश्न आहे बघा, एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमामध्ये प्रकर प्रकाशाचे वक्र किरण जात असतात त्यांना रिकामी जागा म्हणून ओळखले जाते. बघा, एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रकाशाचे वक्र किरण याला आपण काय म्हणतो? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक दोन, अपवर्तन असं आपण याला म्हटलेलं आहे. अपवर्तन हे एक लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, भारतीय राज्यघटनेच्या अकराव्या सूचीमध्ये पंचायतीची किती कार्य किंवा जबाबदारीची यादी दिलेली आहे? कोणती? अकरावी सूचीमध्ये. त्याचं उत्तर इथे बघितलं तर एकोणतीस. किती कार्याची? तर एकोणतीस. पुढचा प्रश्न आहे बघा, आर्थिक न्यायाची तरतूद भारतीय राज्यघटनेत कशात केली आहे? आर्थिक न्यायाची तरतूद भारतीय राज्यघटनेत कशात केलेली आहे? त्याचं उत्तर येते प्रस्ताविका. प्रस्ताविकेला आपण उद्देशपत्रिका सुद्धा म्हणतो. पुढचा प्रश्न आहे, घुमरा नृत्य हा प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? घुमरा म्हटलेला आहे, घुमरा. घुमरा हा आपल्याला उडीसा या राज्यामध्ये दिसून येते. कुठे? उडीसा.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. सदस्य सदस्य देशांना पुनर्निर्माण आणि विकासासाठी अर्थसहाय्य देणे हे खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेचे उद्देश आहे? बरोबर आहे, त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक ब, हे आंतरराष्ट्रीय वित्त महामंडळ. हे आंतरराष्ट्रीय संघटना या टॉपिकवरचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. पर्यावरणाचा अभ्यास करणाऱ्या कार्यकर्त्यांनी बावीस एप्रिल एकोणीसशे सत्तर रोजी कोणता दिवस साजरा केला? बावीस एप्रिल एकोणीसशे सत्तर रोजी कोणता दिवस साजरा केला? याचं उत्तर येते वसुंधरा दिवस. कोणता दिवस म्हणू आपण? वसुंधरा दिवस. पुढचा प्रश्न आहे बघा, विठ्ठल रखुमाई विमाछत्र योजना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर हे आपल्या देश महाराष्ट्रातील वारकरी आहे, त्यांच्यासाठी ही महाराष्ट्र सरकारने योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. अमेरिकेतील स्क्रिप्स नॅशनल स्पेलिंग बी या प्रतिष्ठेच्या स्पर्धेत अजिंक्य ठरलेला विद्यार्थी खालीलपैकी कोण? स्पर्धेत अजिंक्य ठरणारा म्हणजे जिंकून आलेला हे आहे देवशहा. देवशहा हे बघितलं तर आपल्या मुंबईचे आहे, मुंबईचे आहे. यांचा मुलांना यांनी अजिंक्यपद इथे पटकावलेलं आहे. असे आपण महत्त्वाचे एकूण पंचवीस प्रश्न बघलेले आहे. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you very much, take care.